नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता ना खूप थंडी पडते आणि सकाळच्या वेळेत ना नाश्त्याला काहीतरी गरमागरम आणि काहीतरी वेगळं आणि खमंग असं खावंसं वाटतं आणि म्हणूनच मी आज खास ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले, जी रेसिपी आपण अगदी घरातल्या साहित्यामध्ये बनवतो, तीही अगदी कमी वेळेमध्ये. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं आपल्याला साहित्य लागणार आहे ते म्हणजे बेसन पीठ आणि टोमॅटो ह्यांचा भरपूर वापर असणारी ही रेसिपी आहे. याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच रेसिपी दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या आणि म्हणूनच मी आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले. तर इथं तर बघा मी दोन लाल असे टोमॅटो घेतले होते, ते स्वच्छ धुवून उभ्या आकारामध्ये चिरून घेतले. आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेत आणि अर्धा इंच आल्याचा काप घेतलेला आहे आणि त्यानंतर मिरच्या घेतल्या. तर मिरच्या आपल्याला कशा तिखट किंवा कशा आवडतात त्यावर तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. टोमॅटो बघा बारीक चिरून घेतले आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते काढून घेणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये ना मी भरपूर असा लसणाचा वापर केला आहे, पण जर तुम्हाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये आपण आलं घातलं आणि आता इथं थोडंसं तिखट हवं आहे म्हणून मी पाच ते सहा इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही थोडंसं याचं प्रमाण देखील कमी करू शकता. त्यानंतर एक चमचा ह्याच्यामध्ये मी जिरे घातले. आता ना आपण हे सगळं असं बारीक वाटून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये ना मॉइश्चर असतं, त्यामुळं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. हे सगळं चांगलं असं बारीक वाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण हे जे काही ठेचा आहे किंवा जे वाटण आहे ते अगदी छानपैकी असं वाटून घेतलेलं आहे आणि टोमॅटोमुळे याला चांगला असा रंगही आलेला आहे. आता हे मिश्रण आपण एका मोठ्या अशा बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात जेणेकरून हे अजिबात वाया जाणार नाही. त्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं. त्यानंतर आपण दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाच्या पिठामुळे ना रेसिपीला अगदी कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि एक चमचा ओवा घेतला. तो हातावरती थोडासा अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा जो काही फ्लेवर असतो ना तो पूर्ण रेसिपीमध्ये ना अगदी छान लागतो. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरले, ते अजिबात तिखट नाही आहे. अर्धा चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ वापरलं. आता हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला लगेचच पाणी न घालता आपण जे मगाशी मिश्रण वाटून घेतलं होतं त्यामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची, कारण आपण दोन पिठं घालतो. बऱ्याचदा दोन पिठं घातले की गाठी किंवा गुठळ्या होतात, त्यामुळे मी लगेच पाणी अजिबात नाही घालत. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि ना हे मिश्रण थोडंसं मला घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घालते. आता हे जे मिश्रण आपण बनवतोय ते फार जास्त घट्ट नसावं आणि फार जास्त पातळही नसावं, तर अगदी मध्यममध्ये आपण हे पीठ किंवा हे मिश्रण तयार करून घेणार आहोत.
माझी आजी ना मला शाळेतून घरी आल्यानंतर किंवा सकाळी जर मी काहीतरी वेगळा nashta हवा आहे असा हट्ट केला ना तर ही रेसिपी बनवून द्यायची. ही इतकी खमंग लागते ना, अगदी तोंडाला चव येते, कारण यामध्ये आपण जिरे, ओवा, आलं लसूण घातले आणि टोमॅटोचा फ्लेवर तर अगदी अप्रतिम येतो. तर अगदी अशा पद्धतीने आपण हे मिश्रण जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. समजा जर तुमचं हे मिश्रण थोडंसं पातळसर झालं तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. तांदळाच्या पिठामुळे ना ह्या रेसिपीला छान असा कुरकुरीतपणा येतो आणि बेसनामुळे ह्याला खमंग अशी चव पण येते. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तुम्ही त्याऐवजी दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठही घालू शकता. अजूनही जर तुम्हाला काही शंका असेल ह्या रेसिपीमध्ये तर तुम्ही मला ती कमेंट बॉक्समध्ये देखील विचारू शकता. आता बघा हे पीठ चांगलं तयार करून झालेलं आहे. तर गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅस अगदी बारीक करायचा. अशा पद्धतीनं थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि त्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण तव्याच्या कडेनं हे मिश्रण घालायला सुरुवात करणार आहोत. तवा जो असतो ना तो मध्यभागी जास्त तापतो, त्यामुळे सुरुवातीला पीठ लगेच मध्यभागी न घालता अशा पद्धतीनं घालून किंवा अशा पद्धतीने तुम्ही त्याला गोलाकार आकारही देऊ शकता. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरला नाहीये, तरीही याला मस्त जाळी पडते. साधारणपणे तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर वरची बाजू थोडी कोरडी झाली होती, वरून आणि कडेनं तेल सोडून घेतलं. आता आपण हे टोमॅटो ऑमलेट पलटवून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूंना मस्त असं खरपूस असं भाजून घेणार आहोत. तर आज आपण ना टोमॅटोचं ऑमलेट बनवतोय. खूप म्हणजे खूप मस्त लागतं. तुम्ही एकदा जरूर ह्या थंडीमध्ये ही रेसिपी बनवून बघा. सकाळी जर nashta काहीतरी वेगळा हवा असा जर हट्ट केला असेल ना, तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून देऊ शकता. कुरकुरीत लागते, खमंगही लागते आणि चवदारही लागते. ह्यासोबत कोणत्याही चटणी किंवा कशाचीही गरज नाही आहे. हे नुसतं खायला देखील ना खूप मस्त लागतं. पुन्हा एकदा मी करून दाखवते. पुन्हा गॅस बारीक केला, अशा पद्धतीनं तेल लावून घेतलं आणि बॅटर तव्यावरती मी घालून घेतलं. बॅटर घातल्यानंतर तीन ते चार मिनिटं वाट पाहायची, जेणेकरून ते मस्तपैकी चांगलं शिजलं जातं. ह्याला कोणत्याही प्रकारचं झाकण ठेवण्याची गरज नाही आहे. हे छानपैकी अगदी आरामात बनतं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. आता बघा तीन ते चार मिनिटांनंतर मी वरून तेल सोडलं आणि अशा पद्धतीनं बाजू पलटी करून घेते. ह्याला छान अशी मस्त जाळी पडते. बऱ्याच जणांना वाटते की आपण सोडा किंवा इनो घातल्यानंतर अशा प्रकारचे ऑमलेट बनवू शकतो, पण ह्याला कोणत्याही प्रकारची ऑम-, अजिबात सोडा किंवा इनोची गरज नाही आहे. तरी हे मस्तपैकी छान तयार होतात आणि हे जे ऑमलेट आहेत ना गार झाल्यानंतर पण ना खूप टेस्टी लागतात, कारण ह्यामध्ये आपण वापरलेले सगळे पदार्थ ना अगदी टेस्टी आणि खमंगच आहेत. तुम्ही मुलांना टिफिनला पण ही रेसिपी नक्कीच देऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही टोमॅटो ऑमलेटची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.